लग्नात बनवला जाणारा हा मूग डाळीचा हलवा पाहूनच तोंडाला पाणी येतं. तोच हलवा आज आपण घरच्या घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. आता लग्नाचा सीझनही चालू आहे, तसेच आज माझा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा उपवास होता. मला नैवेद्यासाठी काहीतरी गोड बनवायचं होतं, तर म्हटलं चला लग्नाचा सीझनही चालू आहे तर आपण हा मूग डाळीचा हलवा बनवूयात. त्यामुळे म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. खूप सोपा आहे हा हलवा बनवायला आणि खूप झटपट तयार होतो आणि टेस्टबद्दल सांगायची गरजच नाही, पाहूनच तोंडाला पाणी येतं.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होतं, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर मूग डाळ हलवा बनवण्यासाठी आपल्याला मूग डाळ अगोदर पाण्यात भिजत ठेवायची आहे. एक तास अगोदर मूग डाळ मी पाण्यात भिजत ठेवलेली होती, ही छान भिजलेली देखील आहे. हे आता आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. एकदम बारीकही वाटायचे नाहीये आणि एकदम जाडही ठेवायचे नाहीये. तसेच पाणी न घालता ही बारीक करून घ्यायचे आहे. या कपाने मी एक कप मूग डाळ भिजत घातली होती. तसेच आता हलव्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर इथे मी त्याच कपाने एक कप साखर घेतलेली आहे, एक चमचा रवा घेतलेला आहे, एक चमचा बेसन घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे दुधाची साय घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तर नाही घेतली तरीही चालेल. तसेच आपल्याला या कपानेच पाऊण कप साजूक तूप घ्यायचं आहे, थोडीशी इलायची पावडर घ्यायची आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहे. ही डाळ मी आता वाटून घेते. अशा प्रकारे थोडीशी जाडसर मूग डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. एकदम जास्त बारीकही बनवलेली नाहीये मी आणि जास्त जाडही ठेवलेली नाहीये. तर लगेच आता आपण हलवा बनवायला घेऊयात. तर लगेच मी कढई आता गॅसवरती ठेवलेली आहे. त्यात सुरुवातीला एक चमचा साजूक तूप घालतेय आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहे ते ड्रायफ्रुट्स आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे आहे. यातला थोडासा कच्चेपणा गेला पाहिजे इतपतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. थोडेसे सोनेरी कलरचे होईस्तोवर याला सोनेरी कलर यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच हे मी आता प्लेटमध्ये काढून घेते. ड्रायफ्रुट्स मी काढून घेतलेले आहे. परत आता यात एक चमचा अजून साजूक तूप घालते आणि यात आता आपल्याला बेसन घालायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. बेसन असं तुपात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपल्याला रवा देखील घालायचा आहे. रवा आणि बेसन आता आपल्याला थोडेसे सोनेरी कलरचं होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. याला असा गोल्डन कलर आलाय तुम्ही पाहू शकाल. तर लगेच आता आपण जी मूग डाळ बारीक केलेली आहे ना ती सर्व मूग डाळ यात घालायची आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगोदर बेसन आणि रवा घातल्यामुळे याला टेक्स्चरही छान येतं आणि मूग डाळ कढईला चिटकत नाही, त्यामुळे बेसन आणि रवा घालणं गरजेचं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं ड्राय वाटतंय, तुम्ही पाहू शकाल. आणि याच्या गाठी देखील होतात थोडंसं ड्राय झालं की, त्यामुळे आता आपल्याला हे ड्राय झालं की परत एक चमचा साजूक तूप घालायचं आहे यात. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं ड्राय वाटतंय, तुम्ही पाहू शकाल. तर परत आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. थोडंसं ड्राय वाटलं की थोडं थोडं तूप आपल्याला यात घालायचं आहे आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मंद आचेवरतीच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, मूग डाळ छान भाजेल आणि हलवा खायला छान टेस्टी होईल. एकदम हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर मग हे लगेच जळून जाईल आणि टेस्ट येणार नाही हलव्याला. पाच मिनिट मी हा असाच भाजून घेते. त्यानंतर परत आपण त्यात थोडंसं तूप ॲड करून परत भाजून घेऊया. पाच मिनिटानंतर मी तुम्हाला याची कंडिशन दाखवेल. पाच मिनिट मी याला असं कंटिन्यू लो फ्लेमवरती भाजून घेतले आणि तुम्ही पाहू शकाल हे आता परत थोडंसं ड्राय वाटते.
सुरुवातीपासून जवळपास दहा ते बारा मिनिट होत आलेले आहे.
परत यात मी आता तूप घालतेय आणि परत आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आणि यात जर गुठळ्या वगैरे असतील तर ते आपल्याला अशा व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे, म्हणजे याचा एक ना एक दाणा व्यवस्थित भाजला जाईल. आपल्याला हे बदामी कलरचं होईस्तोवर छान भाजून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं आहे यात. परत दहा मिनिट मी याला भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि सर्व तूप घातलेलं आहे यात. मध्ये थोडंसं ड्राय झालं हे, तर मी राहिलेलं सर्व तूप यात घातले आणि हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. याचा कलरही तुम्ही पाहू शकाल चेंज झालेला आहे आणि हे असं हलकं हलकं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल असा फेस फेस तयार होतोय. तर आता आपल्याला यात थंड पाण्याचा असा शिपका मारायचा आहे. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवते मी, परत याला असा शिपका मारते.
यामुळे कलरही छान येतो आणि दाणेदार रवाळ हलवा तयार होतो. दोन तीन वेळा असं आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला लगेच दुसऱ्या साईडला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. आपण जो कप घेतलेला आहे त्या कपाने दोन कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. या मिश्रणाने असं तूप सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल, आणि असा फेस येतोय. अशाच प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. परत एकदा थोडासा पाण्याचा शिपका मारते मी.
जेवढी ही डाळ व्यवस्थित भाजली जाते तेवढा हलवा खायला छान लागतो.
गॅसची फ्लेम आता कमी करते मी. यामुळे तुम्ही पाहू शकाल असं सुट्ट सुट्ट मिश्रण तयार झालेलं आहे.
सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मला पंचवीस ते तीस मिनिट लागलेले आहे. गॅसची फ्लेम मी एकदम लो केली होती आणि लो फ्लेमवरती हे भाजलेलं आहे. तुम्हाला पाच एक मिनिट थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतात.
आता आपण जी दुधाची साय घेतलेली आहे ती साय आपल्याला यात घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपण साखर घेतलेली आहे ती देखील आपल्याला यात घालायची आहे. आता पाणी देखील लगेच घालते मी. दीड कप पाणी घातलेलं आहे मी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडासा ऑरेंज फूड कलर घालते मी, ऑप्शनल आहे, नसेल तुम्हाला घालायचं तर नाही घातला तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात इलायची पावडर घालायची आहे. आता ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहे, ते ड्रायफ्रूट्स देखील घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आता कोरडा होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्या अगोदर यात थोडंसं तूप घालायचं आहे, ऑप्शनल आहे. एक चमचा वरून साजूक तूप घालते मी. मिक्स करून घेऊयात आणि आता हे कोरडं होईपर्यंत छान शिजवून घेऊयात. हलवा आपला रेडी आहे, तुम्ही पाहू शकाल. पाणी घातल्याच्या नंतर याला जास्त वेळ लागत नाही.
घरभर असा खमंग वास सुटलाय आणि याला टेक्स्चर तर किती सुरेख आलंय, तुम्ही पाहू शकाल. लग्नातल्या हलव्यापेक्षाही खूप छान टेस्टी हलवा आपला तयार झालेला आहे. तर लगेच गॅस बंद करते मी आता आणि हलवा एका प्लेटमध्ये काढून घेते. तोंडात टाकताच विरघळेल असा आपला मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. खूप म्हणजे खूप छान लागतो हा आणि बनवायला किती सोपा आहे तुम्ही पाहिलंच आहे. भाजायला थोडीशी मेहनत लागते, पण मेहनत घेतल्याशिवाय कुठलंच फळ मिळत नाही हे नक्कीच. हा मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. खूपच मस्त झालेला आहे हलवा आणि कलर तर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. टेक्स्चरही खूप जबरदस्त आलेला आहे. पाहूनच तोंडाला पाणी येते, पण लगेच खाऊ शकत नाही.
खरंच खूप म्हणजे खूप मस्त होतो हा. भाजायला थोडीशी मेहनत लागते, पण त्या मेहनतीचं फळ तुम्ही पाहू शकाल काय सुरेख हलवा तयार होतो. तर तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye.